बेकायदेशीर गर्भपात केंद्रावर आरोग्य विभागासह पोलिसांचा छापा, तिघांना अटक. बीड जिल्ह्यात धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एकीकडे स्त्री जन्म आणि स्त्री शिक्षणाबाबत जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न चालू असताना अवैध गर्भपाताचे प्रकार सर्रास घडत असल्याचे समोर आले आहे. बीडमध्ये बेकायदेशीर गर्भपात करत स्त्री भ्रूण हत्या सुरू असल्याचे उघडकीस आले आहे. बीडमधील गेवराई शहरामध्ये सदर घटना समोर आली असून गेवराई शहरातील संजय नगर भागातील एका घरात हे अवैध गर्भपात केले जात असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांना मिळाली होती. यानंतर पोलिसांनी व आरोग्य विभागाने छापा मारत हा प्रकार समोर आणला. गर्भपात करण्यासाठी वैध हॉस्पिटल उपलब्ध असताना देखील खेड्यापाड्यांमध्ये गर्भनिदान करत अवैध गर्भपात केला जात आहे. अनेक ठिकाणी स्त्रीगर्भ असल्यास अवैध पद्धतीने गर्भपात केले जात आहे. त्यामुळे महिलांच्या जीवाला देखील धोका निर्माण होतो. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांनी पोलिसांच्या मदतीने गेवराईतील एका घरामध्ये छापा मारला. या कारवाईमध्ये सदर घरामध्ये अवैध गर्भपात करण्याचे साहित्य हस्तगत करण्यात आले. तसेच प्रकरणामध्ये एका महिलेसह दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. गेवराई शहरामध्ये एका घरामध्ये गर्भपात करणाऱ्या या महिलेबाबत धक्कादायक पोलीस रेकॉर्ड समोर येत आहे. सदर आरोपी महिलेला यापूर्वी देखील अवैध गर्भपात प्रकरणी अटक करण्यात आली होती. अवैध गर्भपाताच्या आरोपामध्ये ती जेलमध्ये गेली होती. तिची जामिनावर सुटका झालेली असताना तिने दुसऱ्यांदा हा गंभीर गुन्हा केला आहे. या प्रकरणामध्ये छापा टाकल्यानंतर विविध साहित्य ताब्यात घेण्यात आले असून या प्रकरणी पोलीस पुढील तपास व कारवाई करत आहेत. या कारवाई दरम्यान जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक बडे, ठाणे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेखा धस, डॉक्टर नोमानी, डॉक्टर राजेश शिंदे उपस्थित होते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या INDIA_STAR1 NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Georai, Beed.